सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचं जन्मस्थान असलेल्या सोन्नलगी मंदिराची रंगरंगोटी करण्यात येत आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे जन्मस्थळ असलेल्या साखरपेठेतील सोन्नलगी सिद्धरामेश्वर मंदिरात रंगरंगोटी कामास वेग आला असून मल्लिकार्जुन मंदिर, विजापूर रोडवरील रेवण सिद्धेश्वर मंदिर, 68 लिंगांच्या मंदिरांनाही रंगरंगोटी करण्यात येत आहे. मानकऱ्यांच्या घरीही यात्रेची लगबग सुरू असून साफसफाई, रंगरंगोटी करण्यात येत आहे. यंदाची यात्रा ही सुरळीतपणे पार पाडण्यासाठी सोलापूरकरांनी सहकार्य करावं असं आवाहन सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी Rajshekhar Hirehabbu यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना केलं.
सोनालापुरामध्ये मल्लिकार्जुन मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, सोन्नलगी सिद्धेश्वर मंदिर असेल, रेवणा सिद्धेश्वर मंदिर असेल, कुरुबेट असेल, सर्व 68 लिंग या ठिकाणी रंगरंगोटीचा कार्यक्रम सुरू आहे. ही यात्रा म्हणजे सिद्धरामेश्वराचे लग्न सोहळा. तत्पूर्वी 1 तारखेनंतर जेवढे मानकरी त्या यात्रेत सर्व मानकऱ्यांच्या घरी रंगरंगोटीचा कार्यक्रम, धुण्या धुण्याचा कार्यक्रम, त्याच्यानंतर दिवा लावण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. हे एक म्हणजे दसऱ्यासारखे असते. आणि त्याच्यानंतर आज सोलापूरमध्ये सर्व सर्व नंदी सुरुवात आहेत. सर्व सर्व नंदीजाचे सर्व भक्तजनांनी घरोघरी नंदीध्वज घेऊन भक्तिभावाने पूजा करू लागल्यात. जे सोलापूर एक महिन्यामध्ये एक वातावरणाचं एक धार्मिक असते आणि त्या 4 दिवस तर वेगळंच असते सोलापूरचे स्वरूप. आणि या सर्व भक्तांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून ही यात्रा गुण्यानं गोविंदाने आनंदाने साजरा करू आणि आपण सिद्धरामचरणी प्रार्थना करू, व सिद्धरामा आम्हाला तूच सुखी आणि आनंदी ठेव, एवढंच मी सांगून माझे दोन शब्द.